अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. आज मी तुम्हाला ज्या मुलींचं लग्न ठरण्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल, काही अर्थ अडथळे येत असतील तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. पुढचा दुसरा व्हिडिओ मुलांसाठी सुद्धा बनवणार आहे. तर हा खूप साधा सोपा उपाय आहे. तर मंडळी, आपण या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मंडळी, हा उपाय करण्या अगोदर देवीचा मान सन्मान करायचा. हा उपाय कोणी करायचा? शक्यतो हा उपाय लेडीजने करायचा आहे. कोणाचं जर लग्न जमत नसेल, काही आर्थिक प्रॉब्लेम येत असतील तर या उपायाने शंभर टक्के फरक येईल. तर हा उपाय मुलींसाठी आहे. तर त्यांनी काय करायचं, पाच सोमवारी आपल्या जवळच्या शंकराच्या मंदिरामध्ये जायचं. जाताना दूध, साखर, तांदूळ, बेल इत्यादी सोबत सगळं घेऊन जायचं आहे आणि त्यानंतर अभिषेक करायचा. अभिषेकामध्ये तुम्ही स्त्रीसूक्त, पुरुषसूक्त वाचायचे. त्यानंतर कार कालभैरवाष्टक वाचू शकता. त्यानंतर शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो हे स्तोत्र वाचू शकता. शिवनामावली वाचू शकता. आणि हे सगळं जमत नसेल तर ओम नमः शिवाय हा जरी जप तुम्ही केला तरी चालेल. अभिषेक करताना तुम्ही हे सगळं म्हटलं तरी चालेल. तुम्हाला जे जमेल त्यातलं तुम्ही काही एक म्हणू शकता. हे करायच्या वेळेस काय करायचं, एक नारळ घ्यायचा आणि महादेवाला विनंती करायची की तुझं फळ मी तुला देते, माझं फळ तू मला दे. हा संकल्प करायचा आहे हे व्रत सुरू करताना. हे व्रत पाच सोमवार करायचं आहे. पाचही सोमवार तुम्हाला नारळ घेऊन जायचं आहे मंदिरामध्ये आणि या पाचही सोमवारी तुम्हाला उपवास करायचा आहे. आणि याच्यासोबत रोज रात्री पाच सोमवार व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे. आणि जी आपली सेवा असेल रेग्युलर तीही आपण तुम्ही या व्रतासोबत तुम्ही सुरू ठेवू शकता. तरी सेवा कोणी करायची, ज्यांच्या घरामध्ये देवीचा मान सन्मान होत असेल, पितरांसाठी सर्व सेवा तुम्ही करत असाल आणि तुमचा विश्वास असेल तरच सर्व काही आहे. तुमचा जर कुठल्याही गोष्टीवर विश्वासच नसेल तर तुम्हाला या गोष्टीचं काहीच फळ मिळत नाही. आणि या छोट्या उपायानेच कधी कधी नक्की काम होऊन जातं, जे मोठ्या उपायानेही होत नाही. आणि आपण प्रत्येक जी सेवा करतो ना त्याची जास्त चर्चा न करता आपण जे काही काम करणार आहोत, जी कोणतीही सेवा करणार आहोत ती शांतपणे जर केली ना तर आपलं जे काही काम आहे ना ते नक्की त्याचा रिझल्ट शंभर टक्के रिझल्ट येतो. तर मंडळी, हा उपाय आपण अवश्य करावा आणि तुम्हाला येणारा अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.